आदरणीय संदेशजी पारकर साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2024च्या जी लढाई हातात घेतलेली आहे, त्या लढाईमध्ये संदेशभाई निश्चितपणे वैभववाडी, देवगड आणि कणकवली या तिन्ही तालुक्यामध्ये जे समोरचे प्रतिस्पर्धी म्हणून विद्यमान आमदार नितेश राणे यांच्याबरोबर काटोकी टक्कर देतील आणि एक प्रकारची लढवय्ये नेतृत्व दाखवून आपल्या जीवनशैलीतील आपल्या कार्यकर्त्यांना जे जोमाने मोठे केले, ज्यांना आपुलकीचा लाळा लावला, अशा कार्यकर्त्यांनीही संदेश पारकरांना सांगितलं आहे की आम्ही हुकुमशाहीला कधीही घाबरणार नाही. संदेशजी पारकर आम्ही तुमच्याबरोबरच थांबणार, तुम्हालाच बहुमताने निवडून देणार. आणि निश्चितपणे संदेश पारकर यांचा विजय 86 ते 87 हजार मतांनी होईल यात दुमत नाही. आणि संदेश पारकर हा तळागाळातला कार्यकर्ता आहे, जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, हवेत न उडणारा कार्यकर्ता आहे, कुणालाही दमदाटी न देणारा कार्यकर्ता आहे. संदेश पारकर नेते नसून कार्यकर्ते आहेत आणि निश्चितपणे या कार्यकर्त्यातून एक नेते झाले, नेत्यातून त्यांना एक विधानसभेचं आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी उबाठा गटाचं तिकीट दिलं आहे देवगड मतदार कणकवली मतदारसंघाचं. आणि माझी पुन्हा एकदा जे काही आज तिन्ही तालुक्यातील कणकवली मतदारसंघातील तिन्ही तालुक्यांनी जे मतदारांनी संदेश पारकर यांना दिलेली साथ, या सर्व मतदारांचं मी मनापासून, माझे सुद्धा त्या ठिकाणी काही देवधर प्रकल्प असेल, अरुणा प्रकल्प असेल, सर्व काही जे मित्र आहेत त्यांनीही मला फोन करून संजय नाईक तुमच्या मित्राला आम्ही सहजपणे आमच्या पद्धतीने मतदान करणार आहोत. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष अनंत पिळणकर आणि काँग्रेसचे अध्यक्ष यांनी जे काही त्यांना सहकार्य त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे त्यांचे आणि शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून कौतुक करतो. आणि संदेश पारकरने मिळालेल्या अवघ्या काही दिवसातच जो काय आपला झंझावात प्रचार ठेवला, मी त्यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी गेलो होतो, मी त्यांच्या प्रचार इलेक्शन फॉर्म भरण्यासाठीही गेलो होतो आणि त्यावेळी आम्ही काय की संदेश पारकर निश्चितपणे विजयी होतील.